नितेश उपाध्ये यांचे आमरण उपोषण दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू होते. या उपोषणाला धानोरा रोड परिसरातील नागरिक, विद्यार्थी, महिला यांनी पाठिंबा देत निवेदन देखील दिली होती. तसेच यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाचे पत्र दिनांक तीस सात दोन हजार चोवीसनुसार संबंधित विभागाला पुढील कारवाईस्तव देण्यात आले होते व उपोषणाच्या चौथ्या दिवशी प्रशासनाच्या म्हणण्याप्रमाणे उपोषणकर्ता शिष्टमंडळ प्रशासन यांच्यात बैठक पार पडली. यामध्ये जिल्हाधिकारीने पंधरा दिवसात धानोरा रोडवरील खड्डे बुजविण्याचे तोंडी आश्वासन दिले होते. तसेच नगर परिषदेला देखील याविषयी सूचना दिल्या होत्या. परंतु धानोरा रोडवरती नगर परिषदने एक खड्डा देखील बुजवला नाही किंवा त्या संदर्भात कोणतेही पाऊल उचलले नाही. यामुळे नितेश उपाध्ये पुन्हा मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धानोरा रोडच्या मागणी संदर्भात आमरण उपोषणाला बसले आहे. त्यांच्या उपोषणास प्र प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी भेट देऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मागण्यासंदर्भात तात्काळ पालकमंत्र्यांशी बोलून मागण्या मंजूर कराव्यात यासाठी भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आणि नेमकं तुमच्या काय मागण्या आहेत आणि कुठल्या उपोषणासाठी बसला, तुमचा परिचय सगळं द्या.
मी नितेश उपाध्ये. आमचा इथं नगर रोड ते पालोन चौक असा धानोर रोड आहे. त्या धानोर रोडचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण, रुंदीकरण होण्यासाठी मी आज जिल्हाधिकारी कार्यालय इथं अ, काल कालपासून आमरण उपोषणाला बसलो आहे. याच्या आधी देखील मी बसलो होतो, परंतु जिल्हा प्रशासन एक उदासीन आहे की त्यांनी मला तोंडी आश्वासन दिलं होतं की आम्ही रस्त्यावरचे खड्डे बुजवू, किमान खड्डे तरी बुजवू, असं त्यांनी तोंडी आश्वासन दिलं होतं, परंतु ते आश्वासन त्यांनी पाळलं नाही. त्यामुळं मी तेरा ऑगस्टपासून पुन्हा इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलो आहे.
काल दिनांक तेरा पासून आपण आमरण उपोषणाला बसलात, तर आपल्याकडे प्रशासनाचे कुठले अधिकारी आलते का?
अ, प्रशासनाचे कोणी अधिकारी आले नाहीत, पण पत्रव्यवहार झालेला आहे. योग्य ती कारवाईसाठी त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्याविषयी गंभीर असं म्हणजे अ, काही ठोस पाऊल त्यांनी आणखीन उचललेलं नाही आहे.
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उद्या या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रोजी पालकमंत्री या ठिकाणी ध्वजारोहण करण्यासाठी येणार आहेत. या ठिकाणी आपण पालकमंत्र्याकडे अ, मागणी करणार का आणि या ठिकाणी पालकमंत्री येऊन आपल्या उपोषणाची दखल घेणार का?
हो, नक्कीच. मी ज्यावेळेस पहिल्यांदा उपोषणाला बसलो होतो, एकोणतीस जुलै रोजी मी उपोषणाला बसलो होतो, त्यावेळेस मी जे निवेदन दिलं होतं त्यामध्ये माझा स्पष्ट उल्लेख होता की जर इ- हे या उपोषणाची दखल जर घेतली नाही तर मी पंधरा ऑगस्ट रोजी इथं पालकमंत्र्याच्या समोर मी इथं आत्मदहन करणार होतो. परंतु तशी वेळ मला अ, येण्याची म्हणजे अ, आलेली नाही. मी त्यासाठी पुन्हा आणखीन एकदा उपोषण सुरू केलं आहे. लोकशाही पद्धतीने पुन्हा उपोषण सुरू केलेलं आहे. आता पालकमंत्री नेमकं काय सांगतात ते पाहावं लागेल.
आपण या अगोदर हे उपोषण केलं होतं, आपल्याला तोंडी आश्वासन प्रशासनाकडून देणार देण्यात आलं होतं, तर यावेळेस आपण लेखी आश्वासन घेणार की तोंडीच आश्वासनावरती उपोषण सोडवणार?
आणि जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर आपलं पुढचं आंदोलनाचं पाऊल काय असेल?
नाही, आता लेखी आश्वासन तर पाहिजेच आहे मला, कारण तोंडीवर आता काही माझा विश्वास राहिलेलाच नाही. एक तर लेखी आश्वासन आणि खड्डे जे धानोर रोडला जे आता खड्डे पडलेले आहेत ते प्रथम बुजवायचे, त्यानंतर माझं उपोषण सोडवायला त्यांनी यायचं, असंच माझं मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि जर इतकं करून जर त्यांना जर म्हणजे त्यांनी जर खड्डे बुजवले नाही किंवा त्यांचं पुढचं काही पाऊल उचललं नाही तर नक्कीच मी हे उपोषण सोडणारच नाही.
या ठिकाणी सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी पत्रकार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि पत्रकारांच्या मागण्यासाठी पत्रकार या ठिकाणी उतरण्याची ही आता पहिली वेळ नाही. या ठिकाणी या अगोदरही बऱ्याच वेळा पत्रकार या ठिकाणी उपोषणासाठी बसले आहेत, विविध मागण्यांसाठी बसले आहेत. तर आज आपण संवाद यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी भेट दिली आहे, काय सांगाल?
बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे सहकारी मित्र पत्रकार नितेश उपाध्याय हे उपोषणाला बसल्याचं असं कळाल्यानंतर मी या ठिकाणी येऊन त्यांना भेटलो आणि त्यांची मागणी ही अत्यंत सार्वजनिक मागणी आहे. त्या भागातल्या लोकांचा दैनंदिन जीवनाशी निगडीत मागणी आहे. नगर रोड ते पा पालवण हा जो रस्ता आहे तो अनेक वर्षापासून त्या रस रस्त्याच्या दुरुस्तीचं काम होत नाही आहे आणि यापूर्वीही उपाध्याय यांनी उपोषण केलं पण सर प्रशासनानं गांभीर्याने घेतलं नाही. त्यांनी आत्ता आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि सार्वजनिक प्रश्नासाठी जेव्हा पत्रकार उपोषणाला बसतो त्यावेळेस पत्रकाराचं वैयक्तिक त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, पण सार्वजनिक त्या भागातल्या लोकांसाठी उपोषण बसण्याचं प्रशासनाने शासनाने तात्काळ दखल घेणं आवश्यक आहे. मीही आता प्रशासनाला याबाबत पत्र लिहिणार आहे आणि जिल्हाधिकारी यांना आणि संबंधित जो विभाग आहे त्यांनाही पत्र आम्ही लिहू आणि त्यांनाही बोलू की तात्काळ यांचं हे सार्वजनिक विषयासाठीचं उपोषण एखाद्या त्या भागात राहणाऱ्या पत्रकारांना पत्रकार आणि त्या भागातल्या नागरिकांसाठी रस्त्यावर यावं लागतं आणि रस्त्यावर येऊन आमरण उपोषण करावं लागतं, हे दुर्दैवी आहे. किमान पत्रकारांनी उपोषण केलं तरी प्रशासनाने दखल घ्या. आज कितवा दिवस आहे?
आज दुसरा दिवस, पहिला चार दिवस केला.
दुसरा दिवस आहे. पहिल्याच दिवशी पत्रकार ज्यावेळेस उपोषणाला बसतो त्यावेळेस पहिल्याच दिवशी प्रशासनानं दखल घेणं अपेक्षित आहे. पण प्रशासन जर दखल घेत नसेल तर मग लोकशाहीमध्ये जे मार्ग आहेत ते मार्ग अवलंबल्याशिवाय पर्याय राहत नाही. म्हणून या ठिकाणी प्रशासन तात्काळ दखल घ्यावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
या ठिकाणी उद्या स्वातंत्र्याच्या दिनानिमित्त पालकमंत्र्याचा दौरा आहे. पालकमंत्र्याकडे उपोषणकर्त्यांच्या विषयी आपण मागणी कराल का?
नाही, मी पालकमंत्र्यांनी ह्या विषय लगेच कानावर घालणार आहे आणि उद्या पालकमंत्री या संदर्भामध्ये तात्काळ निर्णय घेतील अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया.
धन्यवाद.